भारतीय जनता पार्टीचं आज शिष्टमंडळ डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये महानगरपालिका आयुक्तांची आज आम्ही सर्वांनी भेट घेतली. सगळे मंडळ अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते मिळून एकावन्न वार्डाच्या ज्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या मांडल्या. त्याचप्रमाणे कालच नवी मुंबई महानगरपालिकेचा डी पी प्लॅन आणि हॉस्पिटलचा डी पी प्लॅन गेले सहा महिने सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो, त्या प्रयत्नाला यश आलं आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा डी पी प्लॅन मंजूर झाला. त्यामुळे आयुक्तांचं सुद्धा आम्ही अभिनंदन केलं की माझ्यासोबत सगळे अधिकारी सुद्धा वेळोवेळी मंत्रालयात, विधान भवनात येऊन या डी पी प्लॅनसाठी मागणी करत होते. बरेच वर्ष डी पी प्लॅन राजकारणाच्या गोष्टीमुळे जो अडकला होता तो सोडवण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आज हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज हा जो प्रश्न निर्माण झालेला गेले सहा महिने तो तिढा संपलेला आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते या हॉस्पिटल, मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन होईल. वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे प्रश्न होते, त्या संदर्भात चर्चा झाली. आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना तसे आदेश दिले फोन करून की ही कामं वेळात वेळ लवकरात लवकर झाली पाहिजे. प्रत्येक विभागातले प्रश्न, मग कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल, कोणाचा गटाराचा प्रश्न, कोणाचा समाज मंदिरचा, वेगवेगळे प्रश्न आज इथे घेऊन आमचे शिष्टमंडळ भेटलेलं आहे. आमचे अध्यक्ष हे सुद्धा पुढचं सांगतील. पण महत्त्वाचा जो बरेच दिवसापासून रखडलेला हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजचा प्रश्न हा आज सुटलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आनंदात आज इथे आयुक्तांच्या भेटीला आले.